समस्त राक्षसाच्या घाता कैसा सहता तो होय.
ज्यांनी तर्क मारा गेलेले आहेत, ज्यांचा विश्वास नाही आपल्या मनावर, देहावर ज्याचा ताबा नाही, त्यांनी विचार करायला सुरुवात केलेली. प्रभू रामचंद्र रणभूमीवर जाईल, प्रभू रामचंद्र लढत राहील, लक्ष्मण लढत राहील आणि मग सीताई असणारा मोकळे राहील. मग सीताई मोकळी राहिल्यानंतर इतर काही राक्षस आहेत ते सीताईला पळवतील. मग ह्यो आपल्याला सांभाळेल का आपली बायको सांभाळेल, अशी अवस्था होईल. असे काही जण ऋषी त्या ठिकाणी तर्क बोलावे, पण ज्याच्या मनात तर्क असतो त्याची अधोगती झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रभू रामचंद्रापासून संशय घेतल्यामुळं दूर दूर असताना चालले. असे असताना कथा भागा चित्रपट पर्वतावर आहे.
सुबाहू मारिला तत्वता जवळी नवती
सीता
दोघे बंधू एकात्मता केले घाता सुबाहूच्या.
केले घात सुबाहूच्या तर्क घालणारे लोक बोलाले. अरे सुबाहूला मारलं, कारण पूर्वी पाठीमागल्या आद्यामधला कथा भागा बालकांडामधला आहे. विश्वामित्राच्या यज्ञाकडे गेलं, सुबाहू त्या ठिकाणी आला, एवढं दारुण झालं, त्याला सुद्धा मारलं, शिक्षा दिली आणि यज्ञ सांभाळला. पण ते सीता नसती ना. ज्यावेळेस बायको नसेल मन धीरे एकत्रित असत, तसे तिथे लढले. पण ह्या ठिकाणी असणारा ती असणारा त्याची पत्नी आहे आणि पत्नी मोहामध्ये जे पडले ते आजही संसारातून बाहेर निघत नाही, त्यांचा सुद्धा उद्धार होत नाही. मग त्या काळात जर असं चाललं तर आज कसा उद्धार होईल महाराज? होणार नाही. कथा चित्रपट पर्वतावर
श्रियाची चिंते करिता धैर्य न पुरे पुरुषाता श्री लोभ हृदयासता जय सर्वता न पाविजे.
सर्वता न पावे. काय सांगाले? स्त्रीचा लोभ, स्त्रीचा अहंता. कारण सगळे असणाऱ्या आया बहिणी माय बहिणी असणाऱ्या सगळे आहेत आणि स्त्रीचा विषय बोलण्याची जी असणारा ताकद आहे ही माझ्याकडे. असे पिकलेले माणसं असतात असे विषय सोडविण्यासाठी. ज्याच्या मनामध्ये स्त्रीचा भाव आहे, स्त्रीची जी कामना आहे, स्त्रीची जी असणारा अशक्ती आहे, अशाकडे धैर्य नसतं, त्याच्याकडे शक्ती चालत नाही. कारण चिंतन त्याचं विलीन वेगळं होतं. चिंतने चिंते घटे चतुराई आणि दुःख घटे शरीर. मनात चिंता लागले कार्य साधत नाही. असा असणारा प्रभू रामचंद्र आपलं रक्षण करणार नाही असे त्या ठिकाणी होत.
तिने दुरा भग्नाची एकला किती
किती
चारी चरण सोनी जाती मग पळती माघारे.
मग पळते महागारा सजानी संशय घेतला की तेव्हा चाललं हे कार्यक्रमापासून. कारण सांगतात अहो दुवनच धनुष्य दुवनच मूर्ती आणि चतुर्धर सैन्य समोर आहे, त्यांच्याबरोबर लढणं एवढं सोपं नाही महाराज. पण ज्या अग्नी आहे, अग्नी लहान दिसतो पण एका मिनिटामध्ये आपल्याला वनवा लागतो, सगळं गवत भस्म करतं. हे कुणाला माहित नव्हतं, हे फक्त जांभळे नावाच्या ऋषीला माहिती होतं. आणि तर्क खोल आहे, ह्याने असणारा अग्नी लहान समजीला, हे काही करू शकत नाही. प्रभू रामचंद्र अग्नीसारखे, पण हे समजलं नाही कोणाला, ज्यानं संशय घेतला अशा लोकांना. आणि म्हणून सांगतात की हे ऐकणारे नाहीत बाबा ऋषी, आपला आपला जीव वाचवायला पाहिजे असे त्या ठिकाणी ऋषी बोलतात.
हृदयी लोभाता युदन नुरे एकाग्रता मंत्री बीज गीतिता जय सर्वता न पाविजे.
कशामुळे म्हणाले? श्री कामाची आसक्ती ज्याच्याकडे मनामध्ये असते त्याचं कुठल्याच कार्यावर मन लागत नसतं. उदाहरण जर घ्यायचं ठरलं, आपली पेरणी राहिलेली जर असली आणि शनिवारला इथं आलं, मन कुठं गेलं? तिथं गेलं. मग तिथं गेल्याची कथा सोडवायची ठरली तर सुटल का आपल्याला? चलबिचल होणार. जसा असणारा ह्याच्यापाशी सीता आहे आणि सीता असल्यामुळे ह्याचं मन ध्येय एकत्रित नाही आणि म्हणून आपलं रक्षण होणार नाही. ज्यानं संशय म्हणजे तर्क खाल्ला अशा ऋषी लोक त्या ठिकाणी बोलतात.
हे तिघे वनी गुप्त होते मला नाते सामा भक्ती
किती
याची सांडोनी या संगती निघा निश्चित अवघेही.
निघा निश्चिती आरोग्य काय सांगायला लागले? युद्ध दारुण होईल, सैन्य भयानक येईल, रामाला ऐकणार नाही. मग रामाचा तर देवाचा अवतार हेही आपल्याला माहिती. मग नाही जर सैन्य ऐकलं तर किती गुप्त होते आणि गुप्त झाल्यानंतर मग आपल्याला वाली कुणी राहिला नाही, कारण राक्षस लोक येतील आणि आपल्याला भक्षण करतील, आपल्याला मारतील. चला असे आपल्याला त्या ठिकाणी बोलताय.
किती ती सांगते श्रीरामाप्रती दोघे जण पुरुषा तरी न रावे येतील वस्ती यावे निश्चित आमासवे.
त्या ठिकाणी बोलायला लागलेले आहेत. अरे तुम्ही धैर्यवान आहेत, बलवान आहेत, शक्तिवान आहेत, धनुर्विद्यामध्ये पारंगत आहेत, हे आम्ही जाणतोच ना. पण ती सुद्धा महासूर आहे, ऐकणारे नाही. तुम्ही सुद्धा या ठिकाणाला राहू नका, कारण राहिला तर अर्धात तुमचा सुद्धा होईल. म्हणून आमच्या सोबत चला. म्हणजे एकटी कशी जावा आणि नगर हाकून येऊ म्हणून ज्याचं धैर्य बळकट आहे देव देवाने देवाला ज्ञान सांगणारे ऋषी असणारे त्या ठिकाणी वेळेले म्हणतात.
राक्षस धर्म युगल पळणे पळणे त्याची शक्ती शिकरोली नाना व्यक्ती मग मारिती सुरवराते.
राकेश योग, राकेश हा शब्द आणि चार करणारा हा शब्द आहे. ती योग करते म्हणजे कशा करते? रातचं करते. त्यांना शास्त्राचं माहित नाही, त्यांना अभ्यास काहीच माहित नाही, फक्त अन्याय करायचा. आणि अन्याय करणारा माणूस असणारा अदृश्य सुद्धा होऊ शकतो. कपट करणारे म्हणजे त्या काळापासून आजच्या काळापासून सुद्धा राकेश हा शब्दाला म्हणजे ज्यानं कपट करतो, जो लोकांवर जळतो, अशा असणारा तो राकेश आहे आणि ते आदर्श होते. आणि म्हणून रामा तुम्ही आमच्या सोबत यावा अशी विनंती असणारा त्या ठिकाणी.
राक्षस निशाचर होती योनिया रातो राती निद्रा सुरा तुम्हा मारिती तुमची शक्ती ते काय?
तुमची शक्ती काय रामा? तुम्ही शास्त्रामध्ये परिपक्व आहेत. म्हणजे कसे, वीरामध्ये जर सूर्याच्या उजेडानं एवढं केलं तर तुम्ही ऐकणार नाही, हे खरं आमचा विश्वास आहे. पण ती राकेश आहे आणि ती राकेश काय करणार? रातचं येणार, आपण झोपेत राहणार आणि रातचं म्हणजे उजाल्यासारखं त्यांना दिसत, आपल्याला दिसत नाही. तुम्ही सुद्धा काय करणार आहे, तुम्हाला सुद्धा मारते असा ज्याला संशय आला असे ऋषी त्या ठिकाणी बरोबर. पण कारण ह्या ठिकाणी कथन रामायणाची चालू आहे, पण टायमाला बंधन आहे, कारण टायमाची.